निर्भीड आवाज, सत्याचा संदेश. Raj Sandesh.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आपण palghar जिल्ह्यातील dahanu तालुका येथे उपस्थित आहोत. dahanu तालुका मूकबधीर शाळा. अ, अर्थात आज राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष आनंदभाई ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त मूकबधीर शाळेत त्यांनी कार्यक्रम लावलेला आहे. त्यासाठी आपण ते कव्हरिंग करण्यासाठी उपस्थित आहोत.
वाढदिवसानिमित्त तुम्हाला सगळ्यांना भेटलो, खूप आनंद झाला. फार पूर्वी मी इथे येत होतो प्रत्येक आमच्या नेत्याच्या वाढदिवसाला. आज मला माझ्या वाढदिवसाला येता आलं आणि तुम्ही तो इकडे साजरा करताना जो आनंद दिला तो इतर कुठल्याही ठिकाणी मिळू शकत नाही. मनापासून तुम्हा सगळ्यांना धन्यवाद, शुभेच्छा.
नमस्कार, जय महाराष्ट्र. राज संदेश मधून मी मोहसिन शेख. आज आपण आले आहेत palghar जिल्ह्यामध्ये. palghar जिल्ह्यामध्ये dahanu तालुका या ठिकाणी palghar जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांचे वाढदिवस आज साजरा करण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष palghar जिल्हा अध्यक्ष आनंदभाई ठाकूर जे एक नावाजलेले अ, प्रवक्ता, नावाजलेले नेता व आनंदभाई ठाकूर हे विधान परिषद सदस्य राहिलेले आहेत, अर्थात आमदार राहिलेले आहेत. आनंदभाई ठाकूरच्या आज आप- वाढदिवसाला आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वेगवेगळे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची आपण भेट घेऊया. कुठून आलेले आहेत आणि किती लांबून आलेले आहेत. नमस्कार, नमस्कार. आपण पाहत आहेत आज Raj Sandesh. Raj Sandesh मधून मोहसिन शेख. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्हा अध्यक्ष माजी आमदार आनंदभाई ठाकूर यांना वेगवेगळ्या ठिकाणावरून शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. अ, आज आपण ज्यांना भेटत आहे त्यांचं नाव वसीम शेख, हे अल्पसंख्याक विभागातून विभागातून आलेले आहेत.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. palghar जिला अध्यक्ष अल्पसंख्यक विभाग अजीत दादा पवार. आज का दिन आनंद भाई ठाकुर का जन्मदिन है और हम सब यहाँ पर जमा हुए हैं उन्हें विश करने के लिए, जो कि वो पार्टी के लिए बहुत बेहतरीन और अच्छा काम करते हैं, बहुत बेहतरीन नेता है और ऐसा नेता हर किसी को बनना चाहिए. ये मेरी आपसे विनती है. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
नमस्कार, मी Raj Sandesh news मधून मोहसिन शेख. आज आपण आलेले आहेत palghar जिल्ह्यामध्ये. palghar जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस प- पक्षाचे माजी आमदार आनंदभाई ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांच्या ऑफिसवरती भरगच्च शुभेच्छा देणारे पदाधिकारी पदाधिकारी व कार्यकर्ता आलेले आहेत. बरेच दूर दूरवरून कार्यकर्ता आले- आलेले आहेत. तसेच आपण एक माजी सभापती जिल्हा परिषद palgharचे व राष्ट्रवादीचे पदाधिकारी यांच्याशी आपण आज या विषयावरती बोलूया आणि आनंदभाई ठाकूर यांना शुभेच्छा देण्यासाठी ते कुठून आलेले आहेत त्यांच्याविषयी बोलूया. नमस्कार, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आज आनंदभाई ठाकूर यांची शुभेच्छा यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण किती लांबून आलेले आहेत?
आज नऊ एप्रिल अ, आनंदभाई ठाकूर यांचा आज वाढदिवस आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत. आज अ, त्यांना आम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी वाडा तालुक्यावरून आलेलो आहोत. अ, तसं पाहिलं तर अजितदादांच्या जोडीला काम करताना खूप आनंद होते, कारण आमच्या भागामध्ये आता अजितदादा ज- जव- जेव्हा अ, मुख्यमंत्री बसले तेव्हापासनं आमच्या सर्व पूर्ण त- palghar जिल्ह्यामध्ये मी सभापती असताना मला बराचसा निधीचा सहकार्य अजितदादांनी केलं. तशाच महिला व बालकल्याण सभापती तटकरे मॅडम यांनीही महिला बालकल्याणमध्ये काम करत असताना अनेक योजना राबवताना मला सहकार्य केला, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते. आणि आनंदभाई ठाकूर यांचं काम खूप छान आहे. आम्हाला अतिशय चांगले जिल्हाध्यक्ष हे मिळालेत आणि त्यांच्या जिल्हाध्यक्षाच्या हाताखाली त्यांच्या हाताखाली आम्हाला का- काम करायला पण खूप छान वाटते.
आनंदभाई ठाकूर आनंदभाई ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त आलेल्या आपल्याला त्यांचे महिला जिल्हाध्यक्ष रोहिणीजी ते आपल्याला आज भेट दिलेले आहेत आणि त्यांचे आम्ही धन्यवाद करतोय. नमस्कार, मी राज संदेशचा पत्रकार मोहसिन शेख. आपण आज बघत आहेत का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार आनंदभाई ठाकूर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आ, यांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणावरून palghar जिल्ह्यातून तालुका जव्हार, तालुका वाडा या ठिकाणावरून वेगवेगळे पदाधिकारी कार्यकर्ते आपणास भेट द्यायला आलेले आहेत. भाई, आपलं काय मत आहे याच्यावरती?
वाढदिवसानिमित्त माझे सर्व तालुका अध्यक्ष, सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, सर्व तालुक्याचे पदाधिकारी ह्यांचा सगळ्यांचा आनंद आहे आणि त्यांच्या आग्रहाखातीर हा कार्यक्रम ठेवलेला आहे. ह्या ठिकाणी येऊन सगळे मला शुभेच्छा देतात आणि मलाही त्याच्यातून संघटनेची त्या ठिकाणी सगळ्यांनी एकत्र येऊन केलेली एकमेकाशी मैत्री, संबंध हे महत्त्वाचे आहेत. म्हणून हा कार्यक्रम त्या दृष्टीने मला महत्त्वाचा आहे का माझे सगळे जे सहकारी आहेत ते त्या ठिकाणी एका कुटुंबासारखे एकत्र येत आहेत आणि आपसामध्ये संवाद करतायत, मला शुभेच्छा देतात. त्याच्यासाठी तर मी त्यांचा सगळ्यांचा आभारी आहेच, पण त्यानिमित्ताने मलाही त्यांच्याशी सगळ्यांशी एकत्रित संवाद करायला मिळतो, हा देखील आनंद आहे.
भाई, एक वेगळी गोष्ट असं दिसून आलेलं आहे का आपले मित्रपक्ष बीजेपी भारतीय जनता पार्टी यांचे जिल्हाध्यक्ष सुद्धा इकडे उपस्थित होते, आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आलेले. आणि याच्यानंतर पुढील काळ हा निवडणुकीचा काळ आहे, जिल्हा परिषद, नगर परिषद या सगळ्या निवडणुकीचा काळ आहे. तर काय असं वाटतं की याच्यातून निवडणुकीसाठी काय मदत होणार किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष palghar जिल्ह्यामध्ये अ, पुढील प्रमाणे कशा प्रकारे निवडणूक लढ- लढवण्यासाठी तयारी ठेवत आहे?
नाही, मित्रपक्ष आहे, भरत असेल, कुंदन संख्य असतील, ही सगळी मंडळी युतीमध्ये आमचे मित्र आहेतच. त्याचबरोबर बाकीची मंडळी जी आहेत, म्हणजे आज जी युतीमध्ये आपल्याबरोबर नाही आहेत, मग ते पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल किंवा सी पी एमची काही मंडळी असतील, ते देखील मित्रच आहेत. वैयक्तिक पातळीवरती शत्रू कोणीच नसतो, फक्त विचारांची लढाई असते. त्यामुळे माझे तर ह्या चाळीस वर्षाच्या बेचाळीस वर्षाच्या राजकारणामध्ये सगळ्यांशी चांगले संबंध राहिलेले आहेत पक्ष म्हणून, युती म्हणून निश्चितपणे आम्ही जिथे जिथे शक्य आहे त्या ठिकाणी सगळे एकत्र येऊन निवडणुका लढवणार आहोत. लोकसभा लढवली, विधानसभा लढवली, मोठ्या निवडणुका लढवल्या. आता छोट्या निवडणुका ह्या आपल्या कार्यकर्त्यांसाठी असतात, त्याच्यामध्ये पण आपण एकत्र लढलं पाहिजे आणि ती भूमिका माझी राहील. मला निश्चित खात्री आहे का इतर पक्षाची लोक देखील सहकार्य करतील युतीतल्या लोकांकडनं. बी जे पी असेल, शिंदे जीची शिवसेना असेल किंवा आर पी आयची मंडळी असतील, हे सगळ्यांचं आपले सुरेश जाधव वगैरे ह्या सर्व मंडळीकडनं सहकार्य निश्चित मिळेल. ठीक आहे.
भाई, एक शेवटचं, <clears throat> कालपासून आपण बघत आहोत रस्त्यावरती पोस्टर आपल्या वाढदिवसासाठी लागलेले आहेत, व्हॉट्सअपवरती आपल्या वाढदिवसाचे मेसेजेस जात आहेत. आपण आमच्या माध्यमातून त्यांना काय धन्यवाद करणार इच्छितो?
खरं म्हणजे सर्व कार्यकर्त्यांच्या उत्साहातून हे घडलेलं आहे आणि त्यांचं प्रेम आहे. त्यांना सगळ्यांना माझं मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो. असंच प्रेम त्याने माझ्यावर आणि पक्षावरती ठेवावं अशी अपेक्षा आहे. Thank you.
की धन्यवाद.